दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपलं आंदोलन एक पाऊल पुढे नेलं आहे. त्रिभाषा सूत्र राज्यात लागू होता कामा नये यासाठी मनसेनं पालकांची स्वाक्षरी मोहीम राबवली. या स्वाक्षरी मोहिमेमध्ये पालकांच्याकडून फलकावर हिंदी सक्ती मान्य नाही या भूमिकेच्या समर्थनार्थ सह्या घेण्यात आल्या. मनसेच्या वतीनं वांद्र्यामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये पालकांची स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. वांद्र्यामधल्या मनसैनिकांनी या निमित्तानं हरणे गुरुजी विद्यालयाच्या बाहेर आंदोलन आयोजित केलं.
तुमची एक सही या शासनाचे डोळे उघडेल एवढी खात्री बाळगा आणि आम्ही फक्त माध्यम आहोत. तुमच्याशिवाय आपण रस्त्यावर उतरून हे लढल्याशिवाय काहीही होणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. कुठच्याही भाषेबद्दल आम्हाला अजिबात आक्षेप नाही. हिंदी भाषा ही भाषा ही प्रत्येक चांगलीच असते असे स- राजसाहेब नेहमीच सांगतात. फक्त लहान मुलांवर तिसऱ्या भाषेची सक्ती नको हा पहिला मुद्दा आणि ती तिसरी भाषा हिंदी नको हा दुसरा मुद्दा.